मोडनिंबच्या वड्याला ना पाणी आलं, ना modnimb बस स्टँड ते वेताळ देवस्थान रस्ता झाला, ना मोडनिंबच्या रेल्वे स्थानकावर रेल्वे थांबते, ना एम आय डी सीचा प्रश्न मार्गी लागला, ना ब्रिजबाबत निर्णय झाला. या प्रश्नावर मोडनिंबकरांच्या झोळीत फक्त आश्वासनाशिवाय काहीच पडलं नाही. निवडणुका येतात आणि जातात, पण मोडनिंबकर गेल्या अनेक वर्षापासून या रस्ता, रेल्वे थांबा, M I D C, bridge आणि शाळेतील मुलांना रस्ता हवा आहे यासाठी संघर्ष करत आले आहेत. यासाठी मोडनिंबकरांनी निवेदनं दिली, आंदोलनं केली, हजारो पत्रं पाठवली, मात्र हे मार्गी लावू, काही महिन्यात करू या आश्वासनाशिवाय काहीच मोडनिंबकरांना आजपर्यंत मिळालं नाही. मोडनिंबच्या वड्याला पाणी येईल या आशेवर मोडनिंबचा शेतकरी होता, मात्र जाहीर सभांमधून पाणी सोडले जाईल असं सांगण्यात आलं, मात्र पाणी काही आलं नाही. त्यामुळे शेतीचं तर सोडाच, पण आता बोर बंद पडल्यामुळे मोडनिंबकरांना पिण्याच्या पाण्याची वानवा आणि टंचाईच्या झळा सोसाव्या लागत आहेत. तर दुसरीकडे युतीहून होणाऱ्या पाणीपुरवठ्याचा सगळा इस्कूट होऊन बसला आहे. modnimb ते वेताळ देवस्थानच्या रस्त्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे. मोडनिंबचं नाक असलेला हा रस्ता अक्षरशः खड्ड्याने भरला आहे. शाळकरी मुलं, वयोवृद्ध नागरिक, वाहनधारक या रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्याचा त्रास गेली अनेक वर्ष निमूटपणे आणि हतबल होत सहन करत आले आहेत आणि त्रास सहन करत आहेत. यावरही आंदोलनं झाली, पण आश्वासनाने याची बोळवण झाली. मोठ्या थाटामाटात या रस्त्याचं उद्घाटनही झालं, मात्र कामाची सुरुवात न झाल्यानं याचं घोडं कुठं आलंय हेच कळलं नाही. उद्घाटनानंतर रस्ता सुरू होईल, अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेलं modnimb मोकळं श्वास घेईल अशी भाबडी आशा होती, पण या आशेवरही पाणी पडलंच. मोडनिंबला हायवेमुळे ब्रिज झाला, त्यामुळे modnimb विकासाकडे जाण्याऐवजी भकासाकडेच गेले आहे. या ब्रिजमुळे एस टी आतमध्ये येतच नाही, तर एकेकाळी कांदा, बोर, टमॅटो मार्केटसाठी प्रसिद्ध असलेल्या मार्केटमध्ये तरकारी गाड्यांना आत येण्यासाठी कसरत करावी लागते. या ब्रिजमुळे मोडनिंबच्या व्यवसायावर परिणाम झाला असून नावाजलेल्या मार्केटचे पार मार्केटच उठल्याची सध्या स्थिती आहे. किसान रेल सुरू झाल्याचा आनंद फार काळ शेतकऱ्यांना घेता आला नाही. शिवाय अगोदर थांबणाऱ्या एक दोन गाड्याही नॅरोगेजचे रूपांतर ब्रॉडगेजमध्ये झाल्याने येणाऱ्या जाणाऱ्या सुपरफास्ट रेल्वेला थांबा नाही, थांबत नाहीत. याबाबतीत ही निवेदने देण्यात आली, पण याला मंजुरी मिळाली नाही. मोडनिंबकरांच्या या मागणीचा विचार झालाच नाही. केमला सुपरफास्ट रेल्वे थांबा मिळाला. महिन्या दीड महिन्यापूर्वी सांगोल्यालाही थांब्याचा हिरवा झेंडा दाखवण्यात आला, मात्र मोडनिंबला थांबा अद्यापही मिळाला नाहीच.
उमा विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या मुलांनाही आता रेल्वेच्या कंपाऊंडमुळे वळसा घालूनच शिक्षणासाठी जावं लागतं. यासाठी अंडरग्राऊंड रस्ता अथवा दादराची मागणी झाली, पण यावरही काहीच कृती झाली नाही. मोडनिंबला उद्योगधंदे यावेत आणि सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल आणि शेतकऱ्यांनाही फायदा होईल यासाठी एम आय डी सीचे प्रयत्न सुरू होते. याबाबत सकारात्मक निर्णय होण्याची गरज होती. मात्र मोडनिंबची एम आय डी सी श्रेयवादात अडकल्याचं चित्र आहे. एकंदरीत काय तर दर निवडणुकीत मोडनिंबकरांना गृहीत धरलं जातंच आणि आश्वासन देऊन मतांचं दान फक्त लोकप्रतिनिधीकडून पदरात पाडून घेतलं जातं. या व्यतिरिक्त पुढं रस्ता, पाणी, रेल्वे थांबा, एम आय डी सीसह इतर प्रश्नाबाबतीत कृती मात्र झाली नसल्याचंच गेल्या पाच सहा वर्षात दिसून आलं आहे. मोडनिंबकरांच्या जिव्हाळ्यांचे असलेले हे प्रश्न सोडवण्यात यश आलं नाही. त्यामुळे या निवडणुकीत आणि पुढे येऊ घातलेल्या निवडणुकीत आपल्या मतांचं दान कोणाच्या झोळीत टाकणार मोडनिंबकर हे निवडणूक निकालानंतर दिसून येईल. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.